मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते V3 हॉटेल फॅमिली गार्डन रेस्टॉरंटचा भव्य शुभारंभ. दिनांक 21 सप्टेंबर रोजी येवला मनमाड राज्य महामार्ग, येवला शहरालगत असलेल्या सूर्या लॉन्स समोर नव्यानं सुरू झालेल्या हॉटेल V3 या फॅमिली गार्डन रेस्टॉरंट दालनाचा भव्य शुभारंभ राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. यावेळी मंत्री भुजबळ यांच्यासह विविध मान्यवरांनी हॉटेलचे संचालक विकी बिवाल यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात.
आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत माझ्या हस्ते या V3 restaurant आणि काफे याचं ओपनिंग झालेलं आहे आणि मी त्यांना या त्यांच्या धंद्यामध्ये त्यांना शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून चांगली सेवा लोकांची घडो, चांगले पदार्थ लोकांना मिळो आणि त्यामुळे त्यांच्या ह्या रेस्टॉरंटमध्ये नेहमीच चांगली गर्दी राहो आणि या धंद्यामध्ये पूर्ण यश त्यांना प्राप्त हो, अशी शुभेच्छा मी त्यांना देतो. धन्यवाद.